नमस्कार माझ्या बहिणींनो आणि भावांनो, तर आज मी पोळी बनवणार आहे. पुरणाची पोळी नव्हे तर साधी पोळी. आता तुम्ही म्हणणार आहे चपाती म्हणतेला, तर पोळी आणि चपाती दोन्ही एकच आहे. तर काही ठिकाणी याला चपाती म्हणतात, काही ठिकाणी याला पोळी म्हणतात. आता चपाती आणि पोळीमधला फरक काय ते सांगतो. चपाती म्हणजे नुसतीच चपटी लाटून केलेली असते ती चपाती, आणि पोळी म्हणजे जी घडी घालतात त्याला दोन घड्या असतात, काही ठिकाणी तीन घड्या असतात, तर त्याला पोळी म्हणतात. आणि पुरणाची पोळी म्हणजे त्याच्यामध्ये पुरण घालून करतात ती पुरणाची पोळी. आणि साखरेची पोळी म्हणजे त्याच्यात साखर स्टफ केलेली असती त्याला साखर पोळी म्हणतात. आणि काही ठिकाणी रव्याची पोळी करतात, त्याला शिरा करतात गोड, आणि तो शिरा स्टफ करतात आणि त्याची पोळी बनवतात. त्याला काहीतरी म्हणतात, माझ्या आता लक्षात नाही आहे, तर राहून द्या, आपण वादात पडायला नको पोळी आणि चपातीमध्ये. तर मी पोळी बनवणार आहे, तर मी माझ्या पद्धतीने कशी पोळी बनवणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर ठीक आहे ना. हा, आता मी हे पीठ घेतलेलं आहे 3 पोळींचं आणि ह्याच्यामध्ये थोडं मीठ घातलेलं आहे. आणि आता मी हे थंड पाण्यानं मळणार आहे आणि मळून छान झाल्यावर आता ह्याची मी घडीची पोळी करत आहे. तर ह्याच्यामध्ये थोड्या लाटण्याला मुंग्या होत्या, त्या मुंग्या काढतो कारण की त्या चपातीला चिकटल्या होत्या. तर चला आपण पोळी बनवूया. तर ही लाटलेली आहे, आता मी ह्याला तेल लावत आहे आणि ह्याची घडी मारत आहे. तर ह्याला म्हणतात पोळी. आता मी याची परत तेल लावून तिसरी घडी मारत आहे, म्हणजे दुसरी घडी मारत आहे. तर ह्याला त्रिकोणी घडीची पोळी म्हणतात. काही डबल घडीची पोळी पण असती, ती वेगळ्या पद्धतीची असते. मी तुम्हाला कधीतरी व्हिडिओ करून सांगतो. तर आता ही मी 3 घडीची पोळी केलेली आहे, ह्याला त्रिकोणी पोळी पण म्हणतात. तर असं हे लाटायचं असते आणि हे शक्यतो कडा लाटायच्या, ह्याच्या मध्ये अजिबात लाटायचं नाही. मध्ये लाटलं की आतमध्ये पातळ होतं आणि कडनं जे जे काट असतात ते जाड राहतात आणि मग ते खायला चांगलं वाटत नाही. तर शक्यतो काटच लाटायचे असतात. आणि बघा मी त्याला सुंदर गोल आकार करत आहे आणि मी आता ही तव्यावर टाकलेली आहे. त्याच्या आधी मी तवा गरम करत ठेवला होता, तो तवा भाजला चांगला असा आणि मग त्याच्यावर मी पोळी टाकली. आता ह्याच्यावर आलटून पालटून भाजत आहे. आता ही माझी दुसरी बाजू आहे. आता ह्याला मी तेल लावत आहे. तेल लावल्यानं कसं जरा असं त्याला असं स्मूथीपणा येतो. काही जण बिगर तेलाच्या पण खातात, तर आपण जरा तेल लावून खातो. तर ही झालेली आहे आपली छान पोळी. तर चला खायला. Thank you.